जगातील सर्वात मोठे दोन अनर्थ कोणते याचं उत्तर देवाने एका ओवीमध्ये दिलेले, ते अध्याय नंबर 8 ओवी नंबर 144. देव म्हणतात, स्त्री आणि दुसरा अर्थू हाची ये लोकी घोर अनर्थू, येणे अंतरला निजस्वार्थू, शेखी करी घातू प्राणाचा, शेखी करी घातू प्राणाचा. अर्थ याचा असा होतो की द्रव्य म्हणजे धन आणि स्त्री, पैसा आणि स्त्री हे दोन गोष्टी ह्या जगातले अनर्थच आहेत. या दोघांमुळेच स्वार्थाची उत्पत्ती होते आणि स्वार्थामुळे जे आत्मप्राप्तीचं सुख आहे ते शक्यच होत नाही आणि त्यामुळे अखेर प्राणघातही होतो. कारण जगामधले अनेक प्रकारचे पापं जर पाहिली तर त्या पापांच्या मुळाशी हे दोन कारणं बऱ्याच ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील की एक तर त्या ठिकाणी पैशाचा लोभ असेल किंवा स्त्रीचा लोभ असेल आणि त्या दोन गोष्टींमुळेच अनेक प्रकारचे अत्याचार, व्यभिचार, अनाचार, भ्रष्टाचार हे क्रिया आपल्याला पाहायला मिळतात, जे अधर्माचे कामं आहे. पण संपूर्ण जगामध्ये जे अधर्माचे कामं होत आहेत त्याच्या पाठीमागे हे दोन मुख्य कारणं आहेत. एक म्हणजे स्त्रीचा लोभ आणि दुसरा म्हणजे पैशाचा लोभ. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं जर खरंच त्याला भक्तिमार्गामध्ये पुढं जायचं असेल तर त्यांनी या दोन गोष्टींपासून नेहमी सावध राहावं. या दोन गोष्टींचा मोह किंवा लोभ त्याच्या मनाने त्याला आवरता आलं पाहिजे, तेव्हाच भक्तिमार्गामध्ये तो पुढं जाईल. म्हणून कनक आणि कामिनी या दोन गोष्टींपासून नेहमी सावध राहा.